नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त 39,000पासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त 5 रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं 43 इंची एलईडी टीव्ही, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री आटा चक्की यासारखी 50हून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
सरळसेवा भरतीत बदली व कंत्राटी कामगारांना प्राधान्य द्यावे, मोहन वनखंडे यांची आरोग्यमंत्रींकडे मागणी. सांगली मिरज तासगाव येथील शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालयामध्ये गेल्या अनेक दशकांपासून बदली व कंत्राटी कामगार प्रामाणिकपणे जबाबदारी सांभाळत आहेत. कमी पगार व अस्थिर सेवेत असूनही रुग्णांची सेवा हाच धर्म मानून हे कामगार अविरतपणे सेवा बजावत आले आहेत. कोरोनाच्या संकट काळात या कामगारांनी जीव धोक्यात घालून सेवा दिली. त्या काळात या कामगारांशिवाय शासकीय यंत्रणा अपंग ठरली असती, हे वास्तव नाकारता येत नाही. तथापि सध्या जाहीर झालेल्या सरळसेवा भरती प्रक्रियेत त्या त्यागी कामगारांच्या सेवेला कोणतीही मान्यता न दिल्याने अन्याय होत असल्याचे सांगत मिरज तालुक्यातील शिवसेना नेते मोहन वनखंडे यांनी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना निवेदन दिले आहे. सरळसेवा भरतीमध्ये या बदली व कंत्राटी कामगारांना प्राधान्य मिळणे आवश्यक असल्याची मागणी या निवेदनात करण्यात आली आहे.